नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला मग रुद्र आणि आयशाच्या स्टोरीला सुरुवात करूया. इकडे आयशा, भोलू आणि रश्मी राजवाड्यासारख्या घराच्या छतावर डेकोरेशन करत होते. खरं तर आयशाने भोलूचं बोलणं सिरियसली घेतलं होतं. तिला वाटलं होतं की आज रात्री रुद्रला सरप्राईज द्यावं, घोंगट घालून आश्चर्यचकित करावं, कारण आता रुद्रला अशा मुली आवडत असेल तर आपण त्याच्यासाठी असं तयार व्हावं हा विचार करून ती खूप खुश झाली होती. भोलू तिथे दिवे लावत होता आणि रश्मी तिथे मेणबत्त्याने त्या दोघांचं नाव तयार करत होती आणि काही मेणबत्त्या लावत होती. तेव्हा आयशाला आनंदी होताना पाहून तिच्या तिच्याही चेहऱ्यावर हसू आलं. आधीच्या दोन दिवसात तिने आयशाला खूप त्रास देण्यासाठी खूप काही केलं होतं, पण आयशासमोर तिची काही डाळ शिजली नाही, म्हणून तिने मग मागे हटण्याचा प्रयत्न केला आणि ती सुद्धा आयशाला साथ देऊ लागली. सगळी तयारी झाली होती आणि तिथला टेरेस असा दिसत होता की कोणी पाहिलं तर तो रात्रीच्या सुंदर चांदण्यामध्ये, लुकलुकणाऱ्या ताऱ्यांमध्ये आणि तिथल्या सजावटीत हरवून जाईल इतकं सुंदर दृश्य होतं तिथं. सगळं काही तयार झाल्यावर तिघांनीही सुटकेचा निश्वास सोडला. ही सगळी तयारी पाहून आयशा खूप खुश झाली आणि भोलूला आणि रश्मीला thank you म्हणाली. हे ऐकून रश्मी हसली आणि भोलू त्याच्या मनात बोलू लागला की निर्जलाला हे कळलं तर की मी तिच्याशी गंमत केली होती की रुद्रला घुंगट घातलेल्या मुली आवडतात, पण जर तिला सत्य कळलं तर तिच्या चेहऱ्यावरची ही चमक नाहीशी होईल. असो, निर्जलाने खूप तयारी केली आहे आणि रुद्र हे सर्व पाहून खुशच होईल. आयशा पुन्हा डोक्यावर हात मारून म्हणाली, अरे मी तयारी तर केली, पण मी माझ्या रूममध्ये तयार झाले आणि रुद्र आला तर सगळ्या प्लॅनवर पाणी फिरल. रश्मी आयशाचं बोलणं ऐकून म्हणाली, तू माझ्या खोलीत तयार होऊ शकते. हे ऐकून आयशा खुश झाली आणि म्हणाली, मला मदत करण्यासाठी thank you. ती तिच्यासोबत रश्मीच्या खोलीत गेली आणि आयशा आधी तर अंघोळ केली आयशाने आधी तर आंघोळ केली. तिने एक मरून रंगाची चोळी घातली होती. चोळी तर साधीच होती, पण आयशावर खूप सुंदर दिसत होती. रश्मीने आयशाला तयार होण्यास मदत केली. तिने आयशाला तयार केलं जशी ती तयार होत होती. ओठावर हलकी गुलाबी लिपस्टिक आणि हलका मेकअप, कपाळावर दुपट्टा आणि गळ्यात काळ्या रंगाचा दोरा बांधला होता. तिने आयशाला मरून रंगाची बिंदी पण लावली होती. आयशाच्या मोकळ्या केसांना तिने खूप सुंदर सजवलेलं होतं आणि आयशाला तिचंच हे रूप पाहून खूप आनंद झाला. ती गोल गोल फिरू लागली आणि म्हणाली, अरे माझा विश्वासच बसत नाहीये, मी खूप सुंदर दिसत आहे. आणि मग पायाला लागलेल्या जखमेला गोल गोल फिरल्यामुळे तिला थोडासा वेदना जाणवू लागल्या आणि ती स्वतःवर नियंत्रण ठेवून बेडवर बसली आणि रडल्यासारखा चेहरा करून पायाकडे बघू लागली. हे पाहून रश्मी हसायला लागली. मग ती टेरेसवर गेली आणि इकडे रुद्र त्याच्या रूममध्ये बसून त्याच्या लॅपटॉपवर काम करत होता. तेव्हा अचानक भोलू रुद्रच्या खोलीजवळ उभा राहिला आणि दार ठोठावलं. रुद्र जो सतत त्याच्या लॅपटॉपवर काम करत होता त्याने दाराकडे बघितलं आणि भोलूला तिथे उभं पाहून लॅपटॉप बंद केला आणि त्याच्याकडे गेला आणि त्याचे दोन्ही हात खिशात घालून उभा राहिला आणि भुवया उंचवत म्हणाला, काय काम आहे तुझं? काय काम असेल? निर्जलाने तुला गच्चीवर बोलवलंय, भोलू नाराज होऊन म्हणाला. रुद्र खूप वेळापासून काम करत होता, त्यामुळे तो आयशाला पूर्णपणे विसरला होता की ती खूप वेळापासून रूममध्ये आलेली नव्हती. आणि तो भोलूला तिथून जायला सांगितलं आणि त्याच्या रूममध्ये जाऊन त्याने त्याचा फोन घेतला आणि रूमच्या बाहेर गेला. इकडे आयशा फुलाने सजवलेल्या हार्टकडे बघत होती आणि त्यात लिहिलेले रुद्रचे पहिले अक्षर जे मेणबत्त्यांनी सजवलेले होते. हे पाहून आयशाला खूप आनंद झाला. रुद्र टेरेसकडे जायला निघाला होता आणि तो समीरशी फोनवर बोलत होता. तू किती प्रोजेक्टवर काम सुरू केलं आहेस? आता सध्या फक्त तीन प्रोजेक्टवर काम करायला सुरुवात केली आहे आणि उद्यापासून अजून एका न्यू प्रोजेक्टवर काम सुरू होणार आहे, समीरने उत्तर दिलं. हे ऐकून रुद्र म्हणाला, ठीक आहे, मी काही दिवसात परत येईन. मग तुम्ही नवीन मॅनेजरला पुढच्या आठवड्यात होणाऱ्या मीटिंगची तयारी करायला सांगा. मी तोपर्यंत आलो तर मी मीटिंगला हजर राहीन आणि मी नाही गेलो तर एकतर तू जा किंवा तुझ्या मोठ्या भावाला पाठव.
रुद्रचं बोलणं ऐकून समीर म्हणाला, ठीक आहे. रुद्र समीरला आणखी काही बोलण्याआधीच त्याची नजर समोर गेली. तिथे फुलांनी सजवलेला एक बेड होता आणि त्याच्या बाजूला टेबलवर जेवणही ठेवलेलं होतं. तेही फुलांनी सजवलेलं होतं आणि फुलांनी सजवलेलं हाट होतं आणि त्यात त्याचं आणि आयशाचं नाव मेणबत्त्यांनी बनवलेलं होतं. बाजूला पांढऱ्या रंगाचे पडदे देखील होते, जे रात्रीची शोभा वाढवत होते आणि आकाशातले चांदणे आणि लुकलुकणारे तारे त्याला अजूनच आकर्षक बनवत होते. रुद्र हे सगळं पाहून गोंधळून गेला. टेरेसची सजावट बघून तो शॉक झाला होता. इतक्यात आयशा मागून आली आणि रुद्रला घट्ट मिठी मारून म्हणाली, तुला माझं सरप्राईज कसं वाटलं? आयशा रुद्रला मागून मिठी मारल्याने त्याला काही समजत नव्हतं की काय चाललं आहे आणि आयशाच्या प्रश्नाला काय उत्तर द्यावं. तेव्हा आयशा पुन्हा म्हणू लागली, मी तुझ्यासाठी हे सगळं केलं आहे. आयशाच्या बांगड्या खणखण करत होती, ज्या रुद्रच्या छातीवर होत्या आणि आयशाने रुद्रला मागून घट्ट पकडलेलं होतं. रुद्रच्या कंपनीचा नवीन मॅनेजर दुसरा तिसरा कोणी नसून समीर होता. त्याने खूप इंटरव्ह्यू दिले होते आणि मग त्याला मॅनेजरची नोकरी मिळाली होती, जी त्याने आपल्या मेहनतीवर मिळवली होती. त्याने त्याच्या वडिलांच्या कारखान्यात काम केलं होतं, पण आता त्याला एक सक्षम माणूस बनायचं होतं, जो तो आता बनणार होता. म्हणून त्याने आधी छोट्या कामापासून सुरुवात केली, कारण सौम्याचे शब्द त्याच्या हृदयाला लागलेले होते. रात्रीचे आठ वाजले होते आणि समीरच्या सांगण्यावरून सागर कंपनीत आला होता. समीर आणि सागर सागर सॉरी समीर आणि सागर समीरच्या केबिनमध्ये बसले होते. अजून तुला कंपनीत आलेला एक दिवस पण झालेला नाही आणि आजपासून तुला काम करायला सुरुवात करायची आहे. पण आधी तुला प्रोजेक्टसाठी दिल्लीला जावं लागल. पण तुला तिथं काम कसं करायचं हे मला तुला आधी समजावून सांगावं लागल. सागरला वाटलं नव्हतं की ऑफिसच्या पहिल्याच दिवशी एवढं मोठं काम त्याला सांभाळावं लागल. मग त्याने होकारार्थी मान हलवली आणि समीर पुढे बोलला, पहिलं मी तुला ज्या व्यक्तीसोबत पाठवणार आहे त्या व्यक्तीचा तुला असिस्टंट व्हावं लागेल आणि तुझ्यासोबत दुसरी मुलगी पण येणार आहे आणि ती पण असिस्टंट म्हणून काम करणार आहे आणि ती तुला काम कसं करायचं ते सांगन आणि ह्या कॉन्ट्रॅक्टवर साईन कर. आता तुला तीन महिने इथून निघून जाता येणार नाही.
आणि हे कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झाल्यावर तुला ही कंपनी सोडायची असेल तर तू सोडू शकतो. सागर कॉन्ट्रॅक्ट पेपर वाचतो, पण लास्टचा पेपर बिन वाचता त्यावर साईन करतो. समीरने सागरशी हात मिळवला आणि उद्या ऑफिसला यायला सांगितलं. सागर ऑफिसमधून बाहेर येताच त्याच्या बाईकवर बसला आणि मनात म्हणाला, सौम्या, मी तुझा अभिमान तोडून टाकेन. तू स्वतःला काय समजतेस? तू मला कशाच्याच लायक समजत नव्हती ना? I hate you Saumya. असं बोलून त्याने बाईक घेतली आणि तिथून वेगाने निघून गेला. इकडे समीर त्याच्या केबिनमध्ये कॉफी पीत बसला होता आणि आरवबद्दल विचार करत होता. कुठेतरी आरवचे आयुष्य आणि त्याचे आयुष्य सारखेच होते. त्याला पण फॅमिली नव्हती आणि आरवला पण फॅमिली नव्हती. रुद्रला शक्य तितक्या लवकर लक्षात आले पाहिजे की तो जे काही करत आहे ते चुकीचं आहे. समीर कॉफी पीत पीत म्हणाला. आरवला खाली पाडण्यासाठी रुद्रने आयशाशी लग्न केले, पण त्याचा परिणाम पुढे काय होईल याची त्याला काहीच कल्पना नव्हती. समीर हा सगळा विचार करत होता. मग त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा लॅपटॉपवर काम सुरू केलं. इकडे आयशाने मागून रुद्रला घट्ट पकडलं होतं. तिचे दोन्ही हात रुद्रच्या छातीवर होते. तुला माझं सरप्राईज आवडलं नाही का? आयशा असं म्हणत होती, कारण तिने हे रुद्रला खूप वेळा विचारलं होतं. पण त्याने तिच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नव्हतं. म्हणून तिने तिच्या हाताची पकड रुद्रच्या छातीवरची आपोआप कमी केली आणि रुद्रला तिच्यापासून मोकळं केलं. मग रुद्रने मागे वळून आयशाकडे बघितलं. आयशाकडे बघून त्याला समजलं की समजत नव्हतं की आयशा काय करत आहे. आयशाने घुंगट घातलेला होता. रुद्र तिच्याकडे बघतो आणि विचारतो, तू हे तुझे हाल काय केले आहेस? आधीच आयशा रुद्र काही बोलला नाही म्हणून ती फुगून बसली होती आणि आता त्याच्या बोलण्याने तिने तिचा घोंगट काढला आणि म्हणाली, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मला वाटलं तू मला असं बघून आनंद आनंदी होशील, पण तू त्या उलट केलंस. तुला बघून मला आनंद का होईल? रुद्र गोंधळून म्हणाला. हे ऐकून आयशाला राग आला. का म्हणजे? मी तुला आवडणाऱ्या मुलीसारखी तयार झाली आहे, मग तुला आनंद व्हायला नको?
तू माझ्यासाठी स्वतःला बदललं आहेस? हो, मी फक्त तुझ्यासाठी स्वतःला बदललं आहे, आयशा म्हणाली. हे ऐकून रुद्रने नीट टेरेसकडे पाहिलं आणि मग आयशाकडे बघितलं आणि म्हणाला, तू माझ्यासाठी हे सगळं केलं आहे? रुद्र अगदी शांतपणे म्हणाला. आयशा डोळे खाली करून उदासपणे बोलली, नाहीतर काय? आयशाचं हे ऐकून रुद्रने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, माझ्यासाठी तुला स्वतःला बदलण्याची गरज नाही. तू तुला पाहिजे तसं जगू शकतेस. माझ्यासाठी स्वतःला बदलण्याची बदलण्याची गरज नाही. आयशा जी डोळे मिटून खाली बघत होती, तेच रुद्रचं बोलणं ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि तिने रुद्रला पुन्हा घट्ट मिठी मारली. रुद्रचे बोलणं ऐकून ती खुश झाली होती, कारण तिच्या आनंदाला कोणती सीमाच उरली नव्हती. तो तिला घुंगटमध्ये पाहून खुश झाला नाही, पण त्याच्या बोलण्याने ती खूप खुश झाली होती. कारण रुद्र जिद्दी आहे, पण तो इतरांसारखा नाही की ज्यांना त्यांच्या बायका त्याच्या मर्जीप्रमाणे जगणाऱ्या पाहिजे असतात. रुद्रला मिठीत घेऊन आयशा म्हणाली, thank you. मला वाटलं होतं की मी तुझ्यासाठी हे सर्व केलंय, तुला आवडेल, पण मला त्यापेक्षा तुझ्या बोलण्याने आनंद झाला. आयशा आयशाचं बोलणं ऐकून रुद्र मागे फिरला तेव्हा आयशाने त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली. तेव्हा रुद्रला तिला काय उत्तर द्यावं हे समजत नव्हतं. आयशाने त्याला अशा प्रकारे मिठी मारल्यामुळे त्यालाही थोडंसं अस्वस्थ वाटू लागलं होतं. मग त्याने आपले हात पुढे केले आणि आयशाची कंबर धरून त्याने क्षणभर विचार केला की आपणही आयशाला मिठीत घ्यावं, पण त्याने त्याच्या मनातील सर्व विचार काढून टाकले आणि आयशाची कंबर धरून तिला स्वतःपासून दूर खेचलं आणि म्हणाला, मला वाटतं आता रात्र खूप झाली आहे, आपण झोपायला जायला पाहिजे. रुद्रचं बोलणं ऐकून आयशा त्याच्याकडे रागाने बघते आणि मनातल्या मनात म्हणते, जाऊन झोपूया? काय बकवास आहे. मी त्याच्यासाठी एवढं काही केलं आहे, निदान त्याचं कौतुक तर करायला पाहिजे ना त्याने. आयशाचं हे बोलणं योग्यच होतं. तसंही त्याने आयशाची स्तुती केली नाही, पण त्याने तिने जे सजवलं होतं त्याचं तर कौतुक करू शकत होता ना रुद्र. म्हणून मग ती रुद्रला म्हणाली, अरे आता तर तू आला होतास आणि लगेच जायचं? रुद्रने आयशाकडे बघितलं आणि म्हणाला, इथे खूप थंडी आहे.
रुद्रच्या मनात कोणत्या तरी गोष्टीबद्दल गोंधळ चाललेला होता, म्हणून त्याला आयशाला काय हवं होतं हे त्याला समजत नव्हतं. रुद्रचं बोलणं ऐकून आयशा त्याला थांबवते आणि म्हणते, अरे आपण अजून जेवणही केलं नाही आणि न जेवता कसं झोपायला जायचं? बघ मी त्या टेबलवर जेवण ठेवलं आहे, चल जेवण करूया आणि मग झोपायला जाऊ. आयशाचं बोलणं ऐकून रुद्रने समोर बघितलं. तिथं सजवलेल्या टेबल बघून त्याला जेवायला जावं की नाही हेच कळत नव्हतं. पण त्याने पटकन विचार केला की काय करावं आणि तो आयशाला म्हणाला, मला भूक नाही, तू जेवण करून ये. हे ऐकून आयशाने तिचा चेहरा पाडला. तेव्हा तिला तिच्या लग्नापासूनच्या सगळ्या गोष्टी आठवू लागल्या. रुद्र तिच्याकडे दुर्लक्ष करायचा, त्याचं तिच्याशी जबरदस्तीने लग्न करणं, तिच्याशी रागाने बोलणं, तिच्याजवळ येऊन दूर जाणं, हे तिला समजत नव्हतं की रुद्र असा का वागत आहे. पण लग्न करण्याचा निर्णय तर रुद्रचाच होता ना, म्हणून तिला समजत नव्हतं की रुद्र तिच्यापासून दूर जाण्यासाठी बहाणा का करत आहे. आयशा हा सगळा विचार करत होती, कारण रुद्रने आयशाची लग्न करण्यासाठी आधी तिची मदत घेतली होती आणि रुद्रचं नक्षवर रागवणं हे पाहून तिला वाटलं होतं की रुद्र तिच्यावर प्रेम करतो आणि जर तो तिच्यावर प्रेम करतो तर तो तिच्यापासून दूर का जातो हे तिला समजत नव्हतं की रुद्र असा का वागत आहे. जर तो तिच्यावर प्रेम करतो तो तर तो तिच्यापासून दूर जाण्याचे कारण का काढत असतो. रुद्रला तिथून निघून जाताना पाहून आयशाने रुद्रचा हात धरला आणि म्हणाली, तू माझ्यावर प्रेम करतोस? तुम्हा सर्वांना काय वाटते, रुद्र खोटं बोलणार की खरं बोलणार? नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.